ऑडिओ कॉलवर बोलू का आपण?
तुम्ही कुठे बाहेर आहेत का? तुम्ही राहायला कुठेकडे तेवढं सांगा मला. राहायला कोणीकडे तुम्ही?
हा, मुंबई. काय हो?
मी पण मुंबईच आहे, पण <clears throat> तुम्ही वयाने खूप वयस्कर वाटताय माझ्यापेक्षा. माझं 60च्या आसपास, 60च्या जवळपास वय आलं.
अच्छा.
आणि ऐका, या अण्णाला काय काम धंदा नाही. आता शिव्या येतात माझ्या तोंडात असं केलं तर. त्यांना मी माणूस म्हणून बघतो, <clears throat> कळलं का?
हा? काय म्हणता?
आता त्यांनी बघितलं, ऐका ऐका, त्यांनी बघितलं फेसबुकवरती आपल्या थोडस हलकी फुलकी वाद झाली, त्यांनी भांडणं लावायला इकडे ग्रुपवर
नाही, ते राहतात वाद.
नाही नाही नाही, ठीक आहे, पण अरे मला आता किती व्यस्त आहे. पूर्ण जे माणसं आहेत समाजातली त्यांचं डोकं फिरलं. हा ठिकाणावर आहे माणूस अण्णा. तुमचं हे माझं चित्र दिसतंय का तुम्हाला?
हा.
तुमचं दिसत नाही. <clears throat> आता दिसतंय. तर कसं माहितीये, आता तुमचं वय किती? म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, कसं माहिती, मी आदर ठेवतो. पण आता बघा, यांनी काय काम केलं ना, यांना दलित मित्र यांना पदवी दिली गव्हर्नमेंटनी, दलित मित्र दिसतो ना, हा फोटो दिसतो ना वरती फोटो बघा,
काय म्हणता? हा.
फोटो दिसतोय ना, दलित मित्र. त्यांनी एवढं दलितांचं काम केलं, तर ते बरंच काम आहेत. कसं आहे, आपल्याला आपला जन्म नाही कळत, धर्म तर बिलकुल नाही कळत. बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढं काय केलंय ना, तेवढं कोणी नाही केलेलं आहे. <clears throat> तर ते बाकीचं जाऊन दे.
हम्म.
आता ह्यांना कसं आहे, मराठा मोर्चा म्हणून ना ते यांचं डोकं फिरलं. शरद पवार यांना वापरतोय ते कळत नाही. आणि दुसरं सगळ्यात करता काय, आता आपलं त्यांनी बघितले तिकडे हलकी फुलकी मी शब्द वापरले, बाबा हे गेले पळून गेले, हे अद्वैत ऐक.
नाही नाही हो, काय नाही ते राजकारणी. बरं, तुम्ही बोला. का मी?
हा, तर कसं आहे, तो अद्वैत अद्वैत विषय आहे ना साहेब, एवढा सोपा नाही. आणि तो मला कळला, मी समाधी समाधी अवस्थेत गेलेला माणूस आहे मी.
किती कोणत्या किती समाध्या पार केल्यात तुम्ही आजपर्यंत?
अरे समाधी म्हणजे कुठली समाधी अवस्था?
अहो, समाधी तेच म्हणतो मी, किती समाधीच्या किती अवस्था आहेत, कोणत्या अवस्थेच्या नंतर काय प्राप्ती होते हे विचारतो मी.
ऐका ऐका, ऐका, कसं माहितीये, मला त्यातलं ग माहिती नव्हतं ना, आज्ञाचक्र कुठं असतं ना सहस्त्रचक्र कुठं असतं.
मी माझं वय सांगतोय.
तुम्ही बघा, तुमच्या चेहऱ्यावरती जे सांगतं नम्र राहतात, पण कसं माहितीये, पूर्वी माझं कसं व्हायचं, उद्धव ठाकरे जिंदाबाद, उद्धव ठाकरेपेक्षा दुसरा कोण नाही का? ऐका, पूर्ण ऐका. तो भाऊ तोरसेकरला आम्ही शिव्या घालायचो, भाऊ तोरसेकरला.
ऐकून घ्या मी.
एक मिनिट घेतो तुमचं, एक मिनिट. <clears throat> भाऊ तोरसेकरला मी शिव्या घालायचो पूर्वी.
हा.
का? तर आमचं पूर्ण आंधळ झालं होतं. उद्धव ठाकरेंचं काय चुकवतं ते पण आम्ही दुर्लक्ष करून हे करत होतो. फक्त हे कुठं खटकलं <clears throat> बाबा, त्यांनी स्वतःची माणसं, जवळची माणसं त्यांना तो सांभाळू नाही शकला. एकनाथ शिंदे सारखे. तो एकनाथ शिंदे काय साधा माणूस आहे का? मी ठाण्याला राहायचो.
हा माझा विषयच नाही.
हा
अहो गुरुदेव, माझा हा विषयच नाही.
हा, मग ठीक आहे. मग तो कसं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता <clears throat> आमची फाटाफूट झाली.
मला राजकारण हा आवडत नाही विषय.
माझा पण राजकीय विषय नाही, पण आता तो फाटाफूट झाल्यामुळे आता मी त्यांना नजरेसमोर धरत नाही.
तुम्ही हे बघा, तुम्ही संन्यासी माणसं राजकारणात. हा, बोला.
आपण आता आपण जीवन जगतोय की नाही?
बोला.